श्री स्वामी समर्थ. आज मी तुम्हाला अशा काही गोष्टी सांगणार आहे की मंदिरातून आल्यावर आपण कोणत्या गोष्टी टाळाव्यात आणि कोणत्या गोष्टी करू नयेत हे नक्की लक्षात ठेवा. एक म्हणजे मंदिरातून आपण जेव्हा येतो तेव्हा आपल्याला प्रसाद म्हणून दिला जातो. काही वेळा काय करतात लोक, प्रसाद तो तसाच रस्त्यातून चालता चालता मंदिरात बाहेर पडल्यावरती रस्त्यातून चालता चालता तो खाता. ही गोष्ट शक्यतो टाळा. आपण प्रसाद एक तर मंदिरात बसून खावा किंवा घरी आल्यावरती तो प्रसाद आपल्या परिवारासोबत वाटून खावा. दुसरी गोष्ट म्हणजे मंदिरातून आल्यावर आपण लगेचच हातपाय धुतो, ती गोष्ट कधीही करू नये, त्यामुळे तुमचं दुर्भाग्यच चालू होतं. तिसरी गोष्ट महत्त्वाची आहे, आपण जेव्हा शिवमंदिरात जातो किंवा एखाद्या वेळी पिंपळाच्या झाडाला जरी आपण पाणी अर्पण करायला जातो तेव्हा आपण तांब्याचा तांब्या घेऊन जातो. तो तांब्या कधीही आपण खाली घेऊन जाऊ नये किंवा खाली पुन्हा रिटर्न घेऊन येऊ नये. तो तांब्यामध्ये थोडंसं पाणी आपण घरातून जेव्हा मंदिरात निघतो तेव्हा घेऊन जावं किंवा मंदिरातून आपण घरी येतो तेव्हा थोडंसं तिथलं पाणी आपण त्या तांब्यामध्ये घेऊन यावं. तांब्यात कधीही रिकामी आपण घरातून घेऊन जाऊ नये. या गोष्टी तीन खूप महत्त्वाच्या आहेत, त्या गोष्टी लक्षात ठेवा आणि तुमच्या आयुष्यामध्ये त्या गोष्टीचा अवलंब करा, नक्की तुम्हाला फायदा होईल. श्री स्वामी समर्थ.